HINGOLI जिल्ह्यातील नरसी नामदेव येथील कयाधू नदी पात्रावरील पुलाचं बांधकाम गेल्या अनेक वर्षापासून अपूर्ण अवस्थेत असल्यानं मराठवाडा आणि विदर्भ दरम्यान प्रवास करणाऱ्या नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. आषाढी एकादशी निमित्त नरसी नामदेव इथं मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी आले होते. मात्र पुलाच्या अपूर्ण कामामुळे त्यांना ये जा करताना अक्षरशः मनस्ताप सहन करावा लागला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस परमेश्वर इंगोले यांनी या गंभीर समस्येकडे लक्ष वेधलं. ते म्हणाले की आषाढी एकादशीसारख्या पवित्र दिवशी भाविकांना असा त्रास सहन करावा लागतो ही अत्यंत खेदजनक बाब आहे. पुलाचं काम तातडीनं पूर्ण करून नागरिकांची आणि भाविकांची गैरसोय दूर करावी. या रखडलेल्या कामामुळे स्थानिक नागरिकांमध्ये आणि ये जा करणाऱ्या भाविकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होती. प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन पुलाचं बांधकाम त्वरित मार्गी लावावं अशी मागणी जोर धरू लागली आहे.
नमस्कार. आज नरसी नामदेव, आज एकादशी, प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संत शिरोमणी नामदेव महाराजाच्या जाण्यासाठी गेल्या विदर्भातून आणि मराठवाड्यातून जोडणारा सगळ्यात मोठा दुवा म्हणजे हा पूल आहे. त्या पुलाचं काम गेल्या 6 महिन्यापासून चालू आहे. ठेकेदारांनी 6 महिन्यापासून नुसतं काम हे पेंडिंगमध्ये ठेवलेलं आहे. हे काम आतापर्यंत पूर्ण झालेलं पाहिजे होतं, कारण की मराठवाड्यातून विदर्भातून येणारी सगळी लोक या रस्त्याहून जात असतात, पण आजपर्यंत हे काम पूर्ण झालेलं नाही. त्यामुळं भक्तांची मोठ्या प्रमाणामध्ये तारांबळ होत आहे. आणि पर्यायी बघू शकता, आज भक्त एवढ्या पाण्यामधून जात आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आज मोठा पाऊस झाला आणि अशा परिस्थितीत जर पावसामध्ये जर हे भक्त पाऊस आले तर याच्यामधून वाहून जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आज बघू शकता, तिकडून रस्त्याने शेतामधून या भक्तांना जावं लागत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही झालेली तारांबळ लक्षात घेता हे लवकरात लवकर काम झालं पाहिजे, अन्यथा आम्हाला राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं एक मोठं आंदोलन या ठिकाणी उभं राहावं लागेल. याची दक्षता प्रशासनाने, सार्वजनिक बांधकाम विभागाने घ्यावी ही नम्र विनंती.
प्रतिनिधी महादेव हरण, सेनगाव, HINGOLI, NTV news Marathi.